उमेदवारी हा विषय या ठिकाणी मी असं जाहीरपणे आणि निर्धारपूर्वक सांगतो, उमेदवारी हा विषय गौण आहे. उमेदवारी ही निश्चित झालेली आहे. जसं मॅडमनी सांगितलं, देशमुख मॅडमनी, त्याच पद्धतीनं साठे साहेबाची उमेदवारी ही निश्चित आहे. आता राहता राहिला विषय की ती उमेदवारी जाहीर होईल. आता आपल्या महाविकास आघाडी सोबत शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आपल्यासोबत आहे, काँग्रेस आपल्यासोबत आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्यासोबत आहे. उमेदवारी मागणं लोकशाहीमध्ये ज्याचं त्याचं कर्तव्य असतं. प्रत्येकजण या ठिकाणी चाचपणी करीत आहे की आपल्या जागा कशा वाढतील, परंतु पूर्ण बीड जिल्ह्यातील माझ्या माहितीस्तव कमीत कमी 6 पैकी 5 जागा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या tutari चिन्हावर असतील आणि त्याच्यातील 2 जागा जवळपास निश्चित झालेल्या आहेत. केजमधली साठे साहेब आणि बीडमधली संदीप भैया क्षीरसागर, या 2 जागेचे उमेदवार आपले जवळपास निश्चित झालेले, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण आता या ठिकाणी जे जमलो आणि आपल्याला जो प्रचार करायचा आहे, समोरचा जो उमेदवार येणार आहे तो कोणी येवो, आत्ताचा रनिंग आमदार येवो किंवा अजून कोणता महागालचा आमदार असेल, कुठला असेल, कोण यायचा आहे तो समोरच्याने कुणी यावं. आणि ही लढाई जी होणार आहे ती सर्वप्रथम एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून आपल्या समोर साठे साहेब आहेत. आता पुढचे धनदांडगे 10-10, 15-15 वर्ष पालकमंत्री पद ज्यांच्या घरामध्ये राहिलेले, 25-30 वर्षाची आमदारकी ज्यांच्या घरामध्ये, असे लोक समोर येणार आहेत. साधे साधे विषय की तिथंही आमचा फोटो लावा. साठे साहेबांनी आता ते उदाहरण म्हणून सांगतोय, आता कालपासून आम्ही साठे साहेब आम्ही ज्या डीपीचा विषय साधारण विषय आणि त्या अधिकारी लोकांना नैसर्गिकरित्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगणं गरजेचं आहे, परंतु तो कर्मचारी सांगतो यांना की लगेच फेसबुकला यांच्या कृपा आशीर्वादामुळे डीपी मिळाली. अरे मग ती जळाली कुणाच्या कृपा आशीर्वादामुळे? तुमच्याच आशीर्वादामुळे जळाली ती, एकदम कच्चं मटेरियल दिल्यामुळं. की लगेच आमचा फोटो टाका, आमचं नाव करा, प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी मार्केटिंग चालू केली आणि आपण थोडंसं मार्केटिंगला कमी पडतोय. आता राहता राहिला विषय, ज्यावेळेस आपल्याला निवडणूक लढवायची आहे तर त्याची सुरुवात या ठिकाणी आपल्याला आजपासूनच आपली सुरुवात झाली असं मी जाहीर करतो. आपल्या प्रचाराची सुरुवात आजच जाहीर झाली. आता जसं आता यांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक सर्कल वाईज आपल्याला फिरायला पाहिजेत, असे मेळावे झाले पाहिजेत, तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम सांगतो की केज तालुक्यामध्ये 6 सर्कल आणि केज शहर, तर याच्यामध्ये आपल्याला आता होळपासून होळ असेल, बनसोराळा, आडस, युसुफवडगाव, विडा, आणि नांदूर आणि त्याच्यामध्ये आपल्याला सातवं सर्कल जे येतं नेकनूर, तर या पद्धतीनं आपल्याला पूर्ण गावामध्ये आपल्याला आता साठे साहेबाला विनंती करतो की आपण याच्यामध्ये प्रचारासाठी आम्ही दौऱ्याचं नियोजन करतोय आणि त्यानुसार आपण या पूर्ण सर्कलमध्ये आमच्यासोबत येण्याची कृपा करावी. आणि आपण या पूर्ण सर्कलमध्ये आपल्या बूथ कमिट्या पहिल्याच निश्चित झालेल्या आहेत आणि त्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत. नवीन काही आताही त्याच्यामध्ये आता निकालानंतर नवीन काही लोक आपल्याकडे ऍड झालेले आहेत. आणि आपला विजय बी मी सर्वप्रथम या ठिकाणी सांगतो, अशीच बैठक या ठिकाणी पवन सुतला झालेली होती आणि त्यावेळेसही मी सांगितलं होतं, त्यावेळेस सर होते, सर त्यावेळेसचं माझं वाक्य होतं की निवडणूक आपली जी आली निकाल 5 ते 25 हजारापर्यंत आपली निवडणूक आलेली आहे, त्यावेळेसचं वाक्य होतं. आणि या ठिकाणी आणि त्याच पद्धतीने आपण 6-6.5 हजार मताने निवडून आलो आणि आता आपल्याला लीडच या ठिकाणी 14 हजाराची. आणि माझा शब्द आत्ताही तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, 40 हजाराच्या पुढं साठे साहेबाचं निवडून आलो पाहिजे. ते काय असेल, दैवी देणगी असेल काय असेल, परंतु ते काय काही गोष्टी पुढच्या लक्षात येतात. त्यावेळेसही सांगितलं होतं 5 ते 25 हजारामध्ये आपला निकाल लागणार आहे. बाप्पा म्हणले अरे तू असं कसं बोलतो की निकाल आपला हा लाखाच्या पुढे लागणार आहे. म्हणलं बाप्पा थोडंफार कळतंय, जास्त नाही कळत. आणि तीच परिस्थिती आपली आत्ताही सांगतो, 40 हजाराच्या पुढं साठे साहेब हे निवडून येणार आहेत. फक्त प्रत्येकानं आता सर्कल वाईज दौरे करावेत. भया आहे तिथं, भया अंबेजोगाईच्या बाबतीत काय जो निर्णय घेतील तो निर्णय साठे साहेब मान्य करतील, तात्या मान्य करतील. तर एवढं बोलतो आणि आपण प्रत्येकानं जेवढं होईल तेवढा माउथ पब्लिसिटी असेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून असेल ती पब्लिसिटी आजपासून चालू करावी आणि साठे साहेबाचा प्रचार आजपासून चालू करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
तालुका अध्यक्ष त्या नेते.
जय हिंद, जय राष्ट्रवादी.